अजय जेया फाउंडेशन भ्रष्ट उमेदवारांचा पर्दाफाश करणार. गेल्या काही वर्षापासून सामान्य जनतेत निवडणूक प्रक्रियेबाबत संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या अधीन राहून निवडणूक पारदर्शी कशी होईल, याकडे अजय जेया फाउंडेशन लक्ष ठेवणार असून बोगस मतदान, पैसे वाटप, निवडणूक आयोगाकडून पक्षपात किंवा गैरव्यवहार याविरोधातही फाउंडेशन ठाम भूमिका घेऊन लढणार आहे, अशी माहिती फाउंडेशनचे अजय जेया यांनी पत्रकार परिषदेत दिली. गेल्या अनेक वर्षापासून अजय जेया हे ठाण्यातील नागरी समस्या, भ्रष्टाचार याविरोधात लढा देत आहेत. फाउंडेशनच्या वतीने देशात प्रथमच दोन भागात भ्रष्टाचार प्रदर्शन भरवून छायाचित्रांच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेतील अनियमितता जनतेसमोर उघड केली होती. या प्रदर्शनात लोकप्रतिनिधी, अधिकारी यांनी डिजिटल जाहिरात फलक, ज्येष्ठ नागरिक कट्टा, बाकडे यांचा भ्रष्टाचार उघडकीस आणला होता. तसेच रस्त्याची दुरावस्था, वाहतूक व्यवस्थेतील कमतरता आणि कामचुकारपणा, टोईंग व्हॅन याविरोधात अजय जेया यांनी जन आंदोलन उभे केले आहे. निवडणुकांच्या तोंडावर अजय जेया फाउंडेशनने निष्पक्ष, निर्भय आणि पारदर्शक निवडणूक प्रणाली राबवून सुशिक्षित, स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवारांसाठी मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. अजय जेया फाउंडेशन प्रत्यक्ष निवडणूक रिंगणात उतरणार नसले तरी योग्य उमेदवार आणि लोकशाहीभिमुख निवडणूक प्रक्रियेसाठी काम करणार आहे. अजय जेया म्हणाले की ठाणेकर नागरिकांना रस्ते, ड्रेनेज, पायाभूत सुविधा, स्वच्छता, वाहतूक व्यवस्थापन आणि रोजगार यासारख्या मूलभूत नागरी प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून मतदान करण्याचे आवाहन केले. जात आणि धर्म यांचा निवडणुकीशी कोणताही संबंध नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. फाउंडेशन कोणत्याही राजकीय पक्षाशी बांधील नाही. पक्ष न पाहता प्रामाणिक आणि जनतेसाठी काम करणाऱ्या व्यक्तीला पाठिंबा दिला जाईल. भ्रष्ट किंवा निष्क्रिय उमेदवारांना उजेडात आणले जाईल. अजय जेया फाउंडेशन हे देखील मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या अधीन राहून निवडणूक पारदर्शकपणे होईल याची दक्षता घेईल. कोणत्याही पक्षाद्वारे घुसखोरी, बेकायदेशीर पैसे देणे किंवा इतर गैरव्यवहार सहन केले जाणार नाहीत. निवडणूक आयोगाकडून पक्षपातीपणा किंवा गैरव्यवहार झाल्यासही फाउंडेशन आपली भूमिका ठामपणे मांडेल. विविध पक्ष हे राजकीय धोरण आणि जिंकण्याच्या क्षमतेवर आधारित निर्णय घेतात. सर्व उमेदवारांचा गुण किंवा कार्य पाहत नाहीत. त्यामुळे जनतेची कामे करणारे उमेदवार हे पक्षाच्या भूमिकेपेक्षा अधिक महत्त्वाचे आहेत. म्हणूनच उमेदवार पक्षाचा असो वा नसो, पण निर्भय आणि भ्रष्टाचारमुक्त प्रतिनिधित्व प्रभागाला मिळावे या धोरणातून या निवडणुकीत अजय जेया फाउंडेशन प्रामाणिक उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी स्वतंत्रपणे काम करेल. ठाणेकरांनी शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुज्ञ आणि जबाबदार उमेदवारांना मतदान करावे, असे आवाहन अजय जेया यांनी केले. रोज घडणाऱ्या विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी Daily 2.0 हे न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.